नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी वंदना तायडे, Abhyasmala चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत. मराठी व्याकरण सर्वांसाठी या मालिकेअंतर्गत याआधी आपण शब्दांच्या जाती, नामांचे प्रकार, सर्वनामांचे प्रकार अभ्यासले. व्हिडिओच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते सुद्धा जरूर बघा. आज आपण पाहणार आहोत क्रियाविशेषण अव्ययांचे प्रकार. याआधी क्रियाविशेषण म्हणजे काय ते जाणून घ्या. ज्याप्रमाणे नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात, त्याप्रमाणेच क्रियापदाबद्दल म्हणजेच क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे क्रियाविशेषण होय. क्रियाविशेषण हे विकारी किंवा अविकारी असते. उदाहरणार्थ, रमेश चांगला खेळतो, सीमा चांगली खेळते, ते चांगले खेळतात. या वाक्यांमध्ये चांगला, चांगली, चांगले हे शब्द क्रियाविशेषणे आहेत, कारण ते क्रियापदाबद्दल माहिती सांगत आहेत. तुमच्या लक्षात आले असेल की कर्त्याच्या लिंगवचनानुसार क्रियाविशेषणात बदल झालेला दिसतो. कर्त्याचे लिंगवचन बदलले की क्रियाविशेषणाचे रूप बदलताना दिसते. म्हणूनच या ठिकाणी चांगला, चांगली, चांगले ही विकारी क्रियाविशेषणे होत. या उलट जेव्हा कर्त्याचे लिंगवचन बदलले तरीही क्रियाविशेषण बदलत नाही, अशा क्रियाविशेषणांना अविकारी क्रियाविशेषणे म्हणजेच क्रियाविशेषण अव्यये म्हणतात. व्यय होत नाही म्हणजेच बदल होत नाही, म्हणूनच ते अव्यय. उदाहरणार्थ, रमेश वेगात धावतो, स्वाती वेगात धावते, ते वेगात धावतात. या वाक्यांमध्ये आधीच्या उदाहरणांप्रमाणे कर्त्याचे लिंग वचन बदलले तरीही हे क्रियाविशेषण तसेच राहिले, म्हणून ते क्रियाविशेषण अव्यय होय. आता या क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार बघूया. वाक्यातील क्रिया केव्हा घडली, कोठे घडली, कशी घडली, किती वेळा घडली यावरून क्रियाविशेषण अव्ययांचे पुढीलप्रमाणे प्रकार आहेत. पहिले कालवाचक, दुसरे स्थलवाचक, तिसरे रीतिवाचक, चौथे संख्यावाचक म्हणजेच परिमाणवाचक, पाचवा प्रकार आहे प्रश्नार्थक आणि सहावा प्रकार आहे निषेधार्थक. कालवाचक, स्थलवाचक, रीतिवाचक आणि परिमाणवाचक हे मुख्य चार प्रकार आहेत. आपण आधीच पाहिले की क्रियाविशेषण हे क्रियेबद्दल माहिती सांगते. ही माहिती कोणत्या स्वरूपाची आहे त्यानुसार क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार पडतात. हे आपल्याला नावावरून कळलंच असेल. बघा, कालवाचक म्हणजे क्रिया केव्हा घडली हे दर्शविणारा शब्द. दुसरे स्थलवाचक म्हणजे स्थल, स्थळ, ठिकाण.
यावरून क्रिया कोठे घडली हे दर्शविणारा शब्द. रीतिवाचक म्हणजे क्रिया कशा रीतीने घडली. संख्यावाचक किंवा परिमाणवाचक हे शब्द क्रियेचे प्रमाण दाखवतात. हा शब्द परिमाणवाचक असा आहे बरं का, परिणामवाचक नव्हे, लक्षात घ्या. क्रियेबद्दल प्रश्न असलेला शब्द म्हणजे प्रश्नार्थक क्रियाविशेषण आणि क्रियाबद्दल निषेध किंवा नकार असेल तर निषेधार्थक. बघा, नावावरूनच लक्षात ठेवणं किती सोपं होईल. आता आपण उदाहरणांद्वारे सर्व प्रकार अधिक स्पष्टपणे समजून घेऊया. पहिला प्रकार आहे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. कालवाचक क्रियाविशेषण अव्यय हे क्रिया घडण्याची वेळ दर्शवते. उदाहरणार्थ, पूर्वी शिक्षक पगडी घालत असत. या वाक्यात पूर्वी हे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. आधी, सध्या, हल्ली, सदा, उद्या, नित्य, वारंवार ही सर्व कालवाचक क्रियाविशेषणे आहेत. कालवाचक क्रियाविशेषणांचे सुद्धा तीन प्रकार आहेत: कालदर्शक, सातत्यदर्शक आणि आवृत्तीदर्शक. कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय कोणती? आज, उद्या, परवा, आत्ता, अचानक. सातत्यदर्शक हे सातत्य दाखवतात, नेहमी, सदा, सदैव. आवृत्तीदर्शक क्रियाविशेषणे म्हणजे पुन्हा पुन्हा, वारंवार. उदाहरणार्थ, मी उद्या गावाला जाणार. अमोल नेहमी क्रिकेट खेळतो. सीमा वारंवार पाठाचे वाचन करते. या वाक्यांमध्ये उद्या, नेहमी, वारंवार हे तीनही शब्द कालवाचक क्रियाविशेषणे आहेत, कारण ते क्रिया कधी घडते ते सांगतात. त्याचा उपप्रकार सांगायचा असला तर उद्या हे कालदर्शक, नेहमी हे सातत्यदर्शक आणि वारंवार हे आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय होय. पुढचा प्रकार आहे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. क्रिया कोठे घडली हे क्रियाविशेषण अव्ययावरून कळते. उदाहरणार्थ, सभोवार जंगल होते. यात सभोवार हे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. त्याचप्रमाणे सर्वत्र, इथे, जिथे, जिकडे, खाली, मागे, पलीकडे ही स्थलवाचक क्रियाविशेषणे अव्यय आहेत. स्थलवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे स्थितिदर्शक व गतिदर्शक असे दोन उपप्रकार आहेत. जवळ, खाली, वर, जेथे, तेथे, मध्ये, अलीकडे, पलीकडे ही स्थितिदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहेत. उदाहरणार्थ, मी येथे उभा होतो. नदीच्या पलीकडे माझे घर आहे. क्रिया कोठून घडली हे दाखवणारे शब्द हे गतिदर्शक क्रियाविशेषण अव्यय असतात. उदाहरणार्थ लांबून, वरून, दुरून, समोरून, खालून, जवळून इत्यादी. उदाहरणार्थ पुढून वाघ आला, चेंडू जवळून गेला. क्रियाविशेषण अव्ययाचा पुढचा प्रकार आहे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. यावरून वाक्यात क्रिया कशी घडते त्याची रीत समजते. उदाहरणार्थ गोगलगाय हळू चालते. याचेही तीन उपप्रकार आहेत बरं का. पहिला प्रकार आहे प्रकारदर्शक. उदाहरणार्थ हळू, सावकाश, जलद, वेगात, जसे, कसे, असे, आपोआप, फुकट, व्यर्थ इत्यादी. दुसरा प्रकार आहे अनुकरणदर्शक. उदाहरणार्थ झटकन, चमचम, लकलक, पटकन इत्यादी. पुढचा उपप्रकार आहे निश्चयदर्शक. या शब्दात खात्री असते. उदाहरणार्थ खचित, नक्की, खुशाल, निखालस, खरोखर इत्यादी. क्रियाविशेषण अव्ययाचा पुढचा प्रकार आहे संख्यावाचक किंवा परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यये. यातून क्रिया किती प्रमाणात झाली ते कळते. उदाहरणार्थ जरा, कमी, थोडी, चौपट, अत्यंत, बेताचा, किंचित, काहीसा, दोनदा, अत्यंत, मोजके इत्यादी. उदाहरणार्थ टोपलीत फुले भरपूर आहेत. या वाक्यात भरपूर हे क्रियाविशेषण अव्यय आहे. ते क्रीडांगण शाळेच्या चौपट आहे. या वाक्यात चौपट हे संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. क्रियाविशेषण अव्ययाचे हे मुख्य चार प्रकार आपण पाहिले. अजून दोन प्रकारसुद्धा आहेत. पाचवा प्रकार आहे प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय. वाक्याला प्रश्नाचे स्वरूप देणाऱ्या अव्ययांना प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. उदाहरणार्थ मला तुमच्या घरी न्याल ना, तुम्ही कधी उठणार, कुठे जात आहात, असे का झाले इत्यादी. त्यानंतर शेवटचा प्रकार आहे निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय. ही अव्यये क्रियेचा नकार किंवा निषेध दाखवतात. उदाहरणार्थ तो न चुकता येतो, मीनाने न थांबता सायकल चालवली, अजयने न कंटाळता प्रश्नपत्रिका सोडवली. या सर्व वाक्यातील न हे निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय आहे. अशा प्रकारे क्रियाविशेषण अव्ययांचे सर्व प्रकार तुम्हाला समजले. पुस्तकातला एखादा परिच्छेद घेऊन त्यात येणारी सर्व क्रियाविशेषणे कोणती आणि ती कोणत्या प्रकारातली आहे ते लिहा, म्हणजे सराव होईल. धन्यवाद.